नमस्कार मंडळी, Business Majhaच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा व्यवसायाची माहिती घेणार आहे. जसं तुम्ही माझ्या बाजूला बघत असाल, डब्यामध्ये पाणी आहे आणि या बाजूला युरिया आहे. यापासून तुम्ही दिवसाला जवळपास 1 लाख रुपयेपर्यंतची कमाई अगदी आरामात आपल्या जिल्ह्यातून, आपल्या गावातून, आपल्या शहरातून करू शकता. या एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवळपास 4 व्यवसायाची माहिती देणार आहे, जे तुम्ही अगदी घर बसल्या सुद्धा करू शकता. मार्केटला याची एवढी डिमांड आहे, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर नक्कीच कळणार आहे. तर आपल्यासोबत आहेत व्यवसायाची माहिती देण्यासाठी विशाल सर, श्री एंटरप्राइज तर्फे.
नमस्कार प्रेक्षकांनो.
तर सर, पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, दिवसाला 1000 रुपये जरी कमवायचं म्हटलं तर आपल्याला आजी आजोबा पंजोबा आठवतात. दिवसाला 1 लाख रुपये कमवणं शक्य आहे का?
हो, नक्कीच आपण दिवसाचे 1 लाख रुपये कमवू शकतो, कारण की हे टेक्नॉलॉजी आता कोणाच्या जवळ आहे नाही. मी तुम्हाला याच्या डीपमध्ये कॉन्सेप्ट समजावू शकतो. अजून काय आहे की हे सर्व BS6 गाड्या आजकाल जे येऊन राहिल्या, तर सरकारकडून अनिवार्य आहे हे युरिया टाकणं गाडीमध्ये, कारण की हा व्यापार कोणी करत नाही आहे आता, तर आपण या करतो सुरू या.
नक्कीच मंडळी, मार्केटला एकदम नवीन आणि फ्रेश असा हा व्यवसाय आहे जो तुम्हाला दिवसाला 1 लाख रुपयेपर्यंतची कमाई करून देऊ शकतो. जसं साहेबांनी सांगितलं की गव्हर्नमेंटने याला अनिवार्य केलेलं आहे. तुम्ही जवळच्या पेट्रोल पंपावरती जरी बघितलं, जेवढं आपल्याला गाडीमध्ये डिझेल टाकणं IMP आहे, तितकंच हे प्रोडक्ट गाडीमध्ये टाकणं IMP आहे. यावरती मी विचारतो सर तुम्हाला, नक्की हे प्रोडक्ट काय काम करतं, अशी काय गरज आहे याची की ज्यासाठी गव्हर्नमेंटने याला कंपल्सरी केलं आहे?
सर्वात पहिला आहे की आपल्याला प्रदूषण वाचवायचं आहे. जसं की आपण बघतो आहे ह्या दिवसात मुंबई तुम्ही बघितली असेल, इतक्या गाड्या, इतक्या प्रदूषण आहे की नाही, तर त्या प्रदूषणला आपल्याला कमी करायचं आहे. कारण की जे लहान आमची येणारी पिढी आहे, जे आमचे बुजुर्ग आहे, है ना, हे सर्व लोक का बिमारी ग्रसित होऊन राहिले ह्या प्रदूषणच्या कारण. तर आपल्याला काय आहे की सर्वांना वाचवायचं आहे, झाडं कमी कापायचे आहे, तर म्हणून काय आहे की याला आपल्याला गाडीमध्ये टाका लागेल युरिया.
नक्कीच मंडळी, जसं पोल्युशनचा जर विचार केला, पुणे असू द्या, मुंबई असू द्या, दिल्ली असू द्या, प्रत्येक ठिकाणी पोल्युशन हे जोरामध्ये वाढलेलं आहे. जर जो व्यक्ती धूम्रपान करतो तो तर पोल्युशन घेतोच घेतोय, पण जो व्यक्ती धूम्रपान करत नाही तो सुद्धा प्रचंड असं सिगरेट ओढण्यापेक्षा सुद्धा जास्त पोल्युशन घेत असतो. यासाठी बरेच लोक आजारी पडत आहेत. तर गव्हर्नमेंटने BS6 technology आणली आहे आणि या टेक्नॉलॉजीमुळं जे काही पोल्युशन किंवा प्रदूषण आहे ते कमी होणार आहे. आणि या टेक्नॉलॉजीला जे IMP product आहे ते हे प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट नक्की कसं काय काम करतं, कुठे याचा उपयोग केला जातो, हे बनवलं पण कसं जातं, याची सगळी माहिती साहेब आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहेत. तर व्हिडिओला सुरूपासून शेवटपर्यंत नक्की.
या मंडळी, वळूया आपल्या लाख रुपयाच्या बिझनेसच्याकडं, तो की फक्त 2 चीजांना स्टार्ट होतो. हा आहे डिस्टिल वॉटर.
त्यानंतर दुसरा आपल्याला लागतो युरिया. हा युरिया तो युरिया नाही जो शेतकऱ्यांच्या वापरीचा येतो, हा आहे टेक्निकल ग्रेडचा युरिया. त्यानंतर परत असं आहे की हा लहानसा स्टार्टअप आपल्याला लागतो या लाख रुपये रोजचे कमवासाठी. चला मंडळी, बघूया आपलं प्रोडक्ट कसं तयार होतो. हा बघा डिस्टिल वॉटर जो की आपल्याला हा SS tank 304मध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात युरिया मिळवायचा आहे. असे आपले लाख रुपये क्रिएट होत असतो. टँकमध्ये आपल्याला पाणी पूर्ण भरून घ्यायचं आहे, त्यानंतर युरिया टाकायचा आहे. हे काम अगदी सोपं आहे, जो की कोणी पण करू शकतो. मंडळी, आपण बघितलं की ह्या टाकीमध्ये आपण पाणी टाकलं, त्यानंतर आपल्याला हा टेक्निकल ग्रेडचा युरिया त्याच्यात मिश्रण करायचं आहे. हे काम अगदी सोपं आहे, असं काही नाही की खूप जास्त काही शिक्षण पाहिजे या काही. हा कोणी पण करू शकते, आपल्या आई बहिणी कोणी पण करू शकतो. हा काम इतकं सोपं आहे. त्यानंतर आपल्याला हा मोटर ऑन करायला लागतो. हा आपण बघूया की याच्यामध्ये पाण्यामध्ये कसा युरिया मिळवतो. याला हळूच करून टाकायचं आहे, काही जास्त घाई नाही करायची. तर हा युरिया याच्यामध्ये मिळतो आहे. त्यानंतर एक मिक्सचर तयार होत आहे मशीनमध्ये. ह्या दिवसात आपण बघतो की मोठे मोठे बिझनेस कंपनीज ह्या कामामध्ये हात टाकतो आहे, जसे की इंडियन पेट्रोलियम, HPCL वगैरे वगैरे खूप मोठ्या मोठ्या कंपनी आहे. कधी पण लक्ष ठेवायचं की मोठी कंपनी लॉसच्या कामात हात नाही टाकत. हा आता का नवा BS6 जेव्हापासून आला आहे त्यानंतर हा बिझनेस खूप जास्त पिकअप पकडलेला आहे. तर मित्रांनो, याला लवकर सुरू करूया. हा अगदी सोपा बिझनेस आहे, घरगुती पण आपण याला स्टार्ट करू शकतो. त्यानंतर याची रोजची सेलिंग जास्त प्रमाणात करायची आहे. मित्रांनो, बघायचं की हा युरिया याच्यामध्ये कसा मिळवतो. याला थोडा रेशिओ प्रमाणानं आपल्याला मिळवावा लागतो.
अजिबात याला जोरानं टाकायचं नाही, हळूचकूनच टाकायचं आहे. हा बिझनेस कोणी पण आपली आई बहीण घरी राहताना पण करू शकतो. हा काम आपला घरगुती काम आहे. आपल्याला का नोकरी वगैरे काही करायची असतो तर त्याच्यात एक लिमिटेड पेमेंट भेटतो आपल्याला. हा आपला घरचं काम राहील. घरी याला तयार करायचा ना मार्केटमध्ये सेल करायचा. जसं की आपण मराठी भाऊ बहिणी आपण बघतो की आपण कुठं जास्त दिवस काही जॉब करू शकत नाही, तर हे काम आपल्याला स्टार्ट करायचं आहे. लाख रुपये दिवसाची कमवू शकतो.
एक बार और बोल दे इसको।
मित्रांनो, आपली मशीनमधलं हे तयार झालं आहे. याच्यात युरिया आपण मिळवला होता. आता हे मोटर आपली बंद केली आपण ना. त्यानंतर हे प्रोसेस आहे एक दीड तासाच्या, ज्याच्यानंतर हा तयार होतो.
अगला प्रोसेस है हमारा फिल्ट्रेशन प्लांट है,
हे नेक्स्ट प्रोसेस फिल्टरेशन प्लांट, जिकडून की तुम्ही आता बघणार आहे फायनल प्रोडक्ट तयार होऊन आला आपलं.
फाइनल प्रोडक्ट
हे DEF म्हणजे की डिटेल्ड
fluid,
diesel exhaust fluid तयार झालेलं आहे.
5000 लीटर का प्रोडक्शन,
हे 5000 लिटरचं प्रोडक्शन अगर आपण करतो आहे तर आपल्याला दिवसाचे 1 लाख रुपये आपण कमवू शकतो. हे प्रोडक्ट आपलं सगळ्या डिझेल गाड्या आहेत, जे की आता BS6 गाड्या येत आहे मार्केटमध्ये, त्याच्यामध्ये यूज होणार आहे. हे बेस्ट क्वालिटीचं आपलं DEF तयार झालेलं आहे.
जैसे कि स्कॉर्पियो, इनोवा।
गाड्याही म्हणजे की स्कॉर्पिओ, इनोवा, मोठ्या ट्रका, आयचर ह्या गाड्यात याचा उपयोग होत असतो. हा आपला DEF तयार झालेला आहे. मित्रांनो, ह्याच प्लांटवरून आपण आणखी 3 बिझनेस करू शकतो. जसं की तुम्ही पाहून राहिले असेल RO plant, त्यानंतर डिस्टिल वॉटर जे की बॅटरी वगैरेच्या उपयोगात येते, काही लोक याला बॅटरी पाणी पण म्हणतो. त्यानंतर आमचा तिसरा प्रोडक्ट कूलंट, जो की गाडीमध्ये यूज होतो.
अब हमको दिखाते हैं कूलेंट कैसे बनाएगा।
आता आम्ही तुम्हाला परत दाखवतो या की कूलंट कसं तयार करतो. या मित्रांनो, बघूया हा कूलंट कसा तयार होत असतो. हे आपलं आहे डिस्टिल वॉटर. याचा फर्स्ट प्रोसिजर आहे की आपण ह्या टाक्यामध्ये पहिले डिस्टिल वॉटर ॲड करूया.
देखिए इसमें वाटर ऐड हो रहा है।
हे बघा, याच्यात डिस्टिल वॉटर ॲड होऊन राहिला आहे. ह्या दिवसात वॉटर कूलंट गाडीमध्ये खूप जास्त आवश्यक असतो गाडीच्या इंजनला थंड ठेवासाठी. मित्रांनो, तुम्ही ना बघितलं होतं जसं आपण या टाक्यामध्ये डिस्टिल वॉटर टाकलं होतं, मोटर स्टार्ट केली होती. त्यानंतर आमच्या लॅबमध्ये तयार केलेलं हे एक प्रीमिक्स प्रोडक्ट आहे, जे की आपल्याला थोडी मात्रामध्ये हळूच कोण ह्या टाक्यामध्ये टाकायचे आहे. हे मोटर त्याला मिक्स करतील आतमध्ये. मित्रांनो, आपलं कूलंट तयार झालं आहे, जे की इकडून डिस्पेन्स होणार. याची क्वालिटी बघा की हे किती थिक आहे, चांगल्या क्वालिटीचं कूलंट आहे हा. हे 1:3 रेशिओवर काम करतो. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आता आपण ह्या कूलंटला ह्या फिलिंग मशीनमध्ये टाकू. आता आपला फायनल प्रोडक्ट तयार होतच आला आहे. फक्त हे तुम्ही बघित असाल की हे कूलंटला आपण फिलिंग मशीनच्या टँकमध्ये कसं टाकत आहोत.
इसके बाद हम आपको फिल करके दिखाते हैं।
आता ह्या मशीनमधलं प्रोडक्ट आपण ह्या डब्यामध्ये फिल करून दाखवतो. मित्रांनो, तुम्ही बघित असाल की हे 1 लिटरची बॉटल आहे, जे की एक वेळात 2 बॉटला फिल करते हे मशीन, जे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर बेस्ड आहे. याच्यावर 1 लिटरपेक्षा जास्त पाणी बाहेरसुद्धा नाही पडेल. हे फिलिंग स्टार्ट आहे, तुम्ही बघू शकता.
फिलिंग हो चुका है, अब हम आपको सीलिंग करके
आता हे फिलिंग झाली. आता आपण याला बॉटलला सील करून दाखवतो. या पर गाडीच्या इंजनमध्ये, रेडिएटरमध्ये यूज होतो, जे की इंजनला थंड ठेवण्यात कामी येतो.
तर साहेब, पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न मला विचारायचा आहे. बऱ्याच लोकांच्या डोक्याच्या वरनं गेला असले की पाण्यामध्ये टेक्निकल ग्रेड असलेला युरिया मिसळा आणि दिवसाला 1 लाख रुपये कमवा. जसं तुम्ही सुरुवातीला म्हटलं होतं की हे प्रोडक्ट पोल्युशनसाठी काम करते, पोल्युशन नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी काम करते, तर प्रत्यक्षामध्ये या प्रोडक्टचा वापर कुठे आणि कसा केला जातो थोडं डीपमध्ये सांगितलं तर लोकांना कन्सेप्ट क्लिअर होईल.
लहानसं उदाहरण देतो. कोणी ना ट्रक घेतली किंवा कोणी मोठी गाडी घेतली, त्यानंतर त्याच्या सायलेन्सरतून प्रदूषण होतो, जो की काळा धूरच्या रूपेनं बाहेर निघतो. त्याला गव्हर्नमेंटनं नियंत्रणमध्ये आणण्यासाठी एक प्रोडक्ट काढला आहे ज्याचं नाव आहे DEF, ज्याची की आम्ही मेकिंग करतो, मॅन्युफॅक्चरिंग करतो. हा असा आहे की जे डिझेलची टाकी असतो त्याच्या बाजूला एक स्पेशल टाकी असतो, त्याच्यामध्ये हा DEF diesel exhaust fluid आपल्याला टाका लागतो. त्यानंतर हे लिक्विड का करतो की जो काळा धूर निघतो त्याला प्युअर करायचं काम करतो. हा DEF diesel टाकीच्या बाजूमध्ये एक स्पेशल टांक असतो, त्याच्यामध्ये याला टाका लागते.
म्हणजे थोडक्यात DF technology किंवा जे लिक्विड आहे, जे तुम्ही जेव्हा डिझेल टाकीच्या बाजूला जे स्पेशल त्यासाठी पण एक टाकी दिलेली आहे, हे आपलं जो काही धूर किंवा पोल्युशन आहे त्याला फिल्टर करायचं काम करतं आणि फिल्टर झाल्यानंतर आपलं जे काही पोल्युशन आहे ते कमी करायचं काम करतं. अशी ही सुंदर टेक्नॉलॉजी नवीन मार्केटला आलेली आहे, जी BS6 गाड्या डिझेल गाड्यामध्ये असणार आहे. सर, महत्त्वाचा प्रश्न आहे, याला भविष्य किती आहे?
याला भविष्य म्हणजे की कोणी ना अगर एक ट्रक घेतली तर तो तर आपला 15 वर्षाचा कस्टमर असतो, कारण की गाडी तितक्या दिवस चालणार तितक्या दिवस त्याला हा पण यूजमध्ये येणार. जसं की पहिल्याच्या वेळी आपण स्कूटर चालवो, त्याच्यामध्ये ऑइल टाको पेट्रोलच्या संग की इंजन बरोबर आहे, एव्हरेज दे, प्रदूषण कमी करे. तेच आहे, काही नवं नाही आहे. गव्हर्नमेंटनं आता याला स्टार्ट केला आहे, ज्याची मॅन्युफॅक्चरिंग आपण करतो आहे.
म्हणजे गाडी चालवण्यासाठी जितकं ऑइल IMP आहे तितकंच DF technology सुद्धा IMP आहे. आता बोलूया आपण कमाईकडे. जसं सुरुवातीला तुम्ही म्हटले की 1 लाख रुपये कमावू शकतो, कसं काय कमावू शकतो?
शक्य आहे, शक्य आहे 1 लाख रुपये कमवणं. नक्कीच 1 लाख रुपये कमवू शकतो. त्याचं प्रमाण असं आहे की रिटेलमध्ये आपली 35 रुपयाची मार्जिन आहे, होलसेलमध्ये 20 रुपयाची मार्जिन आहे. याचं असं आहे की 20 रुपये आपले लिटरवर लागतो किंवा आपली मशीन आहे 5000 लिटर कॅपॅसिटी तयार करायची. अगर 1000 लिटर पण फर्स्ट डेपासून आपण बिझनेस करतो तर 35 इंटू 1000 म्हणजे 35,000 रुपये दिवसाचे होऊ शकतो. त्यानंतर अगर 5000 लिटरची आपली कॅपॅसिटी आहे, आपण होलसेलमध्ये बिझनेस करतो तर 20 रुपयाचं प्रॉफिट आहे, 20 इंटू 5000 लाख रुपये दिवसाचे झाले.
म्हणजे थोडक्यात 20 रुपये प्रमाणे जरी तुम्ही तुमचं डीलर नेटवर्क तयार करून हा माल मार्केटला विकला तर दिवसाला जवळपास 5,000 रुपये, 5,000 लिटरचं प्रोडक्शन केलं जातं. एका लिटरला 20 रुपये जरी प्रॉफिट म्हटलं तरी दिवसाला 1 लाख रुपयेपर्यंत या प्लांटमधून तुम्ही कमाई करू शकता. आता बोलूया आपण मूळ मुद्द्याकडं, इन्व्हेस्टमेंट किती होऊ शकते?
इन्व्हेस्टमेंट 6.5 लाख रुपयेमध्ये प्लांट आपण फिट करून देतोय.
फिट करून देतात.
हा आमचा इंजिनियर असतो, तो तुम्हाला पूर्ण ट्रेनिंग देऊन देईल.
आणि यासोबत
हा जो रेशिओ आम्ही ना इन्कमचा सांगितला आहे हा मिनिमम आहे, हा जास्त पण होऊ शकतो, ते तुमच्या सेल्सवर आहे.
तर चला मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पहिल्या व्यवसायापासून दिवसाला लाख रुपये पण कमाई होऊ शकते. साहेबांनी जवळपास 4 प्रकारचे व्यवसाय आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, ते पण एकाच प्लांटमधून. जर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर श्री एंटरप्राइजचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता, प्रत्यक्ष येऊन इथं व्हिजिट करू शकता.
मार्केटला जाऊन पण पाहू शकता की या प्रोडक्टची खरीच मार्केटला डिमांड आहे का. जर डिमांड असेल तर नक्कीच हा व्यवसाय तुम्ही करू शकता. तर परत भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.